जागतिक हास्य दिनानिमित्त सांगली हास्य समन्वय समितीच्या वतीने भव्य हास्य फेरी काढण्यात आली. बापटमळा इथे सांगली परिसरातील हास्य क्लबमधील कार्यकर्ते एकत्र येत फेरी काढली. तसेच हास्याचे महत्त्व सांगत नागरिकांना त्याचे प्रात्यक्षिक करून दाखवले. सकाळी लेझिम खेळत आकर्षक वेशभूषा करत फेरी काढून हास्य करून दाखवले. यावेळी प्रमुख पाहुण्या म्हणून हास्य समितीच्या जिल्हाध्यक्षा सौ जया जोशी उपस्थित होत्या. महावीर गार्डन क्लबचे अध्यक्ष आणि हास्य क्लबचे खजिनदार मदनलाल ओसवाल, कल्पना पाचोरे, रंजना साठे, नियाज मुजावर, भीमराव कोठाळे, धीरूभाई जसाणी, शिवाजीराव पाटील, स्मिता कुलकर्णी, विद्या जोशी, सतीश एडवलकर, मिलिंद कुलकर्णी यांनी कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी प्रयत्न केले. हास्य फेरीत अनेक हास्य क्लबच्या सदस्यांनी चौकाचौकात हास्य करत काढलेली फेरी लक्षवेधी ठरली. यावेळी Inner Wheel Club of Sangli, Midtown joint group, आरोग्यप्रेमी group, Nita Kelkar, Shrirang Kelkar यांच्यासह अनेक मान्यवर उत्साहाने सहभागी झाले होते. रघुनाथ घाडगे मुजावर यांनी उत्कृष्ट हलगी वादन तर श्रीदेवी शेट्टी यांनी झांज वादन रंगत आणली. डॉक्टर मदन कटारे यांनी सुरू केलेल्या हास्य चळवळ 121 देशात हास्य दिन साजरा केला जातो. हास्याच्या माध्यमातून आपले आरोग्य, आयुष्य आणि हास्यातून विश्वशांती यासाठी लाफ्टर योगा इंटरनॅशनलचे कार्यकर्ते सांगली परिसरात हास्य योग समन्वय समितीच्या कडून केले जाते. यासंबंधी सौ जया जोशी यांनी माहिती दिली.
नमस्कार, मी सौ जया जोशी, सांगली जिल्हा हास्य समन्वय समितीची प्रेसिडेंट. आज आम्ही जागतिक हास्य दिन या निमित्त रॅली काढलेली आहे. त्याचप्रमाणे दिवसभर जागतिक हास्य दिनाचे कार्यक्रम, निरनिराळे हास्य होणार आहेत. सांगलीतले बरेचसे हास्य क्लब यामध्ये सामील झालेले आहेत. आणि खरं म्हणजे मे महिन्यातला पहिला रविवार हा जागतिक हास्य दिन म्हणून साजरा केला जातो, पण यावेळी निवडणुकीमुळं आम्ही तो थोडासा आधी 4 दिवस घेतोय. त्यानिमित्तानं आज जागतिक हास्य दिनाच्या निमित्तानं आज कार्यक्रम आहे. आमच्याकडे ओसवाल सर, साठे मॅडम आणि निरनिराळे हास्य क्लबचे लोक या ठिकाणी सामील झालेले आहेत. आणि एक हास्यातून आरोग्य हा आमचा संकल्प आहे आणि हास्यातून विश्वशांती हा पण याचा हे आहे. डॉक्टर मदन कटारिया यांनी सुरू केलेल्या या हास्याचं आता खूप मोठ्या रूपांतर झालेले आहे. जवळजवळ 311 देशांमधून हे सगळे हास्य क्लब सुरू असतात आणि निरनिराळे स्त्री, पुरुष, महिला, वृद्ध सगळं यामधून खूप आरोग्य, आनंद हे मिळवीत असतात. आणि आज अशा प्रकारे हा इथं सादर होत आहे. महावीर गार्डन बापटमळा या ठिकाणी हा आज आहे आणि या ठिकाणी सांगली जिल्ह्यातले सगळे हास्य संघ, मदन लाल ओसवाल हे पण खूप यासाठी कार्य करतात, पुढे आहेत. त्यानंतर मिलिंद कुलकर्णी हे आहेत, मिरजेच्या विद्या कुलकर्णी आहेत, त्याच्यानंतर स्मिता कुलकर्णी आणि अनेक जण या गोष्टीशी खूप जोडली गेलेली आहेत. आणि त्यातून जास्तीत जास्त आरोग्य, आनंद आणि विश्वशांती हा संदेश घेऊन आम्ही जगापुढे येत असतो.